राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितींच्या निवडणुका जाहीर झाल्या असून 16 ते 21 जानेवारी ही तारीख इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज दाखल करण्यासाठी आहे. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जाची छाननी दिनांक 22 रोजी होणार आहे. अर्ज मागे घेण्यासाठी 27 जानेवारी तारीख आहे, तर 5 जानेवारीला मतदान आणि 7 फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख 27 जानेवारी आहे. त्यामुळे चित्र स्पष्ट होण्यासाठी आणखी काही काळ वाट बघावी लागेल. मात्र चित्र स्पष्ट झाल्यानंतर अवघे 8 दिवस उमेदवाराला प्रचारासाठी मिळतात. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच संभाव्य उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून सौ नेहा योगेश पाटे यांनी नारायणगाव गटातून वारुवाडी गटातून धनुष्यबाण, सौ रुपाली रमेश मेत्रे यांनी मशाल, तर प्रियंका शेळके आणि प्रियंका बोरकर यांनी चिन्ह न सांगता प्रचाराला सुरुवात केली होती. मात्र दोन्ही उमेदवार आम्ही घड्याळ चिन्हावर लढणार असल्याचे सांगत होते. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दुसरा दिवस होता. मात्र शिंदे गटाविरुद्ध उमेदवार ठरता ठरेना. चर्चेच्या फेऱ्या, जोर बैठका सुरू असल्या तरी अद्याप कोणताही पैलवान आखाड्यात उतरायचा हे निश्चित झालेले नाही. आज शनिवार दिनांक 17 रोजी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नारायणगाव येथील कार्यालयात सायंकाळी 6 वाजता महायुतीतील घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जुन्नरचे प्रमुख माजी आमदार अतुल बेनके, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष देवदत्त निकम, त्याचप्रमाणे नारायणगाव वारुवाडी गटातील उबाठा उमेदवार सौ रुपाली रमेश मेत्रे यांचे प्रमुख प्रतिनिधी रमेश मेत्रे, शिवसैनिक पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, अनंतराव चौगुले यांच्यात उमेदवाराबाबत चर्चेच्या जोर बैठका सुरू होत्या. रात्रीचे 10 वाजले तरी चर्चा संपेना आणि उमेदवारही ठरेना. दरम्यान माजी आमदार अतुल बेनके म्हणाले की आज थांबा, उद्या किंवा सोमवारी सकाळी माध्यमांना माहिती मिळेल. कालच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष देवदत्त निकम म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार नाहीत, एकत्र येण्याच्या अफवा सुरू आहेत, मात्र अफवांवर विश्वास ठेवू नये. आणि आज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या भेटीला निकम उपस्थित राहतात. याचाच अर्थ असा की राजकारणामध्ये कोणत्या वेळेला काय होईल हे सांगणं कठीण आहे. फक्त ती वेळ, तो काळ ओळखता ज्याला येईल तोच यशस्वी होऊ शकतो, हे सत्य मात्र नाकारता येत नाही, हे वास्तव आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
अजून थोडा टाईम आहे, काही होऊ शकतं ना. मला ते खासदार साहेब क्लिअरिटी देतील काय आहे.
बरं.
आता कोण काय बोललं, कोण काय बोललं, मी जुन्नर तालुक्यातला माणूस आहे, ते होईल थोड्या वेळाने क्लिअर.
पण तुम्ही पण असं म्हणजे प्रत्येकाला शब्द दिला होता.
कशाला?
शेळकेताई म्हणले का आम्हाला अतुल शेट्टी शब्द दिलेला आहे, बोरकरताई म्हटले आम्हाला शब्द दिलेला आहे, काल परवा मेत्रे साहेब म्हटले का आम्हाला अतुल शेट्टी पाठिंबा जाहीर, म्हणजे जाहीर नाही केला पण सांगितलंय बा असं.
नाही नाही, शब्द कोणालाही दिलेला नाही.
अतुल शेठ, आपण पाहतोय की बिगुल वाजलेला आहे 16 तारखेला. अजून राष्ट्रवादीचं फिक्स काय होत नाही, उद्या ठरणार आहे.
उद्या ठरणार,
आपली बऱ्याच वेळा खासदार साहेबांसोबत मिटिंग झाली, दोन्ही पक्ष एकत्र येण्यात चालले.
हो, आघाडी करणार
त्यानंतर अजून कोण कोण सोबत येतात पक्ष?
ते ठरेल आता,
उबाठाही एकत्र येणार अशी चर्चा आहे, नेमकी काय?
ठरेल.
अनेक जण आपल्याकडे चकरा मारतायत की बाबा लवकर फायनल करा, वेगवेगळे उमेदवार.
ठीक आहे. आता सीट शेअरिंग, अजून कुठला पक्ष, त्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. आणि अजितदादा आमचे जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की अमोल कोल्हे तुम्ही बसून ठरवायचं आणि त्याच्यानंतर निर्णय.
आज हे फायनल होईल.
आज फायनल होईल.
आज नाही होणार, उद्या होईल, परवा होईल.
शेवटची तारीख 21 आहे,
हो, मग आता सोमवारी होईल ना. सोमवारी मला किती तारीख आहे?
19 तारीख.
19. मग 20 आणि 21ला फॉर्म भरता येईल.